हेरगाव येथील कार्यकर्त्यांनी शिंदे यांना निवडून देण्यासाठी नवस विधानसभा रणजितची जोरदार वारे वाहू लागली असून हो माढा मतदारसंघात एकूण पंधरा उमेदवार असून या ठिकाणी खरी लढत म्हटलं तर तिरंगी होत असून त्यामध्ये माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित बबनदादा शिंदे हे अपक्ष निवडणुकीसाठी उभे राहिले असून हो त्यांचे चिन्ह सप्रचंद असून ते निवडून येण्यासाठी माढा तालुक्यातील सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या व बेंबळे जिल्हा परिषद गटात येणारे हे गाव म्हणजे आहेरगावमधील सर्व कार्यकर्त्यांनी माढा तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या व प्रत्येक उमेदवार याच ठिकाणी नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करत असणारे हे म्हणजे ओंकारेश्वर या देवाची रांजणी येथे दर्शन घेतले व माढा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रणजित बबनदादा शिंदे हे विधानसभेला निवडून येण्यासाठी नवस बोलले असून हे नमस्कार बोलले हे आपण पुढे मुलाखतीमध्ये पाहणार आहात हा नवस बोलण्यासाठी व मधून सर्वात जास्त मताधिके देण्याचा निर्णय घेतला माननीय सरपंच सा बाळासाहेब माननीय सरपंच भागवत करंडे माननीय चेअरमन महादेवापा घाडगे माननीय चेअरमन सीताराम दादा पवार माननीय चेअरमन अण्णासाहेब पाटील माननीय संजय बापू जगताप ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी माननीय अजिनाथ कांबळे तसेच दुसरे प्रतिनिधी माननीय कृष्णा करंडे तंटामुक्त अध्यक्ष राजाराम झुंजारे माननीय बंकट टिंगरे माननीय भालचंद्र जोरवर पाटील जगताप जगताप संदीप ज्ञानेश्वर पाटील आदी उपस्थित होते एखाद्याची देवावरती विश्वास असते तर एखाद्यावर नेत्यावर श्रद्धा असते श्रद्धा अंधश्रद्धा हे मानणं तर खरं तर आपल्या हातामध्ये परंतु या ठिकाणी ओंकार बाबा ज्या राजनेमध्ये आपण आलेल्या होतो तिथं काही लोक आहेत हे अक्षरशः आपला नेता निवडून ने ने येण्यासाठी ने या ठिकाणी देवाला साखळं घालण्यासाठी आलेले आहेत आणि खरं तर एवढं प्रेम देवावरती श्रद्धा तसेच दे नेत्यावर पण श्रद्धा आहे या अनुषंगाने आलेत की काय असंच आपण या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत ते आलेले आहेत आपण त्यांच्याशी बातमीच करणार दादा काय सांगतील की आज ओंकार बाबाला या ठिकाणी आपण सर्वजण कुठून आलेला आहे नमस्कार मी बंकट आहे गाव आमची देवावर खूप श्रद्धा आहे तसेच माडा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव अपक्ष उमेदवार रणजित भाय शिंदे यांना सर्व गावातील नागरिकांतून खूप मोठा प्रतिसाद आहे त्यांचा त्यांचा विजय व्हावा यासाठी आम्ही देवाला साकडं घालण्यासाठी या ठिकाणी रांजणी येथे आलेलो आहे एकेकडं एक तटी जे लढत समजले जाते बाजी कोण मारत आमच्या दृष्टिकोनातून तर अपक्ष उमेदवार रणजित भाया शिंदे हे लेडणी येतील असा आम्हाला आशा आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही देवाला साखळं घालायला पण आला त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण गावातील मंडळी या ठिकाणी साखळं घालण्यासाठी देवाला आलेलो काय वत, काय झालं काय वाटलं की साधारण चित्र काय होईल माड्यात तर आम्हाला बाहे येतील असं चिन्ह दिसत इथं आलेलो आहे आणि आमची श्रद्धा ह्या देवास्थानावर भरपूर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला पात्र होऊन आमच्या भयासाहेबांना रणजित शिंदे यांना येश यावं ह्याच्यासाठी आम्ही प्रार्थना या देवाला केली की आमचा नेता यश येऊन प्रचंड बहुमताने निवडून यावं <laughs> आम्ही स्वतःही गावात सगळ्या आजूबाजूला पाहुणं सगळ्याला सांगून आम्ही प्रचारातून द्या करत आहे पण आमचा नेता यश यावं ह्याच्यासाठी आम्ही ह्या मंदिरात आलो आहे आणि आम्ही देवाला साकडं घातलं की आपल्या नेत्याबद्दल आमचं बी प्रेम आहे आणि आमचं देवाबद्दल बी प्रेम आहे तर आमच्या नेत्याला ये शेव हीच आमची भूमिका घेतली आणि आमदार रणजित भाई झाला म्हणजे आम्हीच आमदार झालो असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय म्हणून आम्ही तो काय नाही आव्हान आहे आम्हाला तर काय वाटत नाही आव्हान काय काहीच नाही कारण गावात आमच्या अशी परिस्थिती सत्तर तीस म्हणजे जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान व्हायचं हिशोब आहे कसला आव्हान म्हणायचं पंचवीस पंचवीस टक्के मतदान बाहेर जाते कमीत कमी आपल्या दहा खेड्यात खेळ्यात गावाच्याकडं कुठेही अभिजित पाटलाला पंचवीस तीस टक्क्याच्यावर मतदान नाही त्याच्यामुळे कसला आव्हान काय आव्हान नाही आठ्या गावात नाही बेचाळीस गावात नाही आव्हान बिव्हान काय सुद्धा नाही त्यांची विकास कामं चांगली ती कारखाना चांगला आहे दर चांगला व्यवस्थित दहा दिवसाला बिल मिळतंय आणि आम्हाला शेतकऱ्याला त्यातनं आनंद आहे आमचं ऊज वगैरे आता त्यामुळे आम्हाला दहाव्या दिवशी बिल मिळलं यातच आमचे समाधान आहे शेतकऱ्याला काय पाहिजे दुसरा आहे तीस वर्षा हा सगळा विकास दहा दिवसाला बिल मिळते हा विकासच आहे ह्याच्यापेक्षा कसला विकास पाहिजे म्हणजे आता दुधाचं सुद्धा पैसे मिळत नाही तेवढं ऊसाचं पैसे मिळते दहा दिवसात हे आमच्यासाठी फार मोठा विकास आहे शेतकऱ्यासाठी அதாவது அன்னப்பட்டுல ஆயிருக்கோம் आम्ही सगळी गावातील पंधरा वीस जण सगळे आलो होतो ओंकारेश्वराला साखर घालण्यात की आमच्या नेत्याचा भरघोस मताने विजय व्हावा आणि आम्ही गावात सुद्धा चांगल्या पद्धतीनं होम तो होम प्रचार करतोय बेचाळीस गावात फिरतोय चौदा गावात फिरतोय सगळीकडं आमचं एवढं जर ओंकारेश्वराला साखडं घातले आम्ही चांगले कमीत कमी पन्नास हजाराच्या लिंड भयासाहेबाचा विजय झाला पाहिजे आणि पाच किलो पेढ्याचा देवा पाच किलो पेड तेवीस तारखेला येऊन हिथं वाटणार आहे हा तर खरंतर श्रद्धा अंधश्रद्धा ह्या या गोष्टी वेगळ्या आहेत परंतु आपला नेता आणि आपला देवावरती असणारा विश्वास यावरती विश्वासाच्या आधारावरती आहेत काहेरगावची का टीम जे सर्व जी आहे ती पारा या तिकडे लावत आहेत आणि आपला नेता कसा निवडून येईल याकडे मात्र ते पाहत आहेत तर येणाऱ्या काळामध्येच तर माड्याला नवीन चेहरा नवीन आमदार कोण असणार आहे ते पाहचा आहे आता नका सांगा पाटील बह्यांसाठी आम्ही रांजीला आलो विजय हा निश्चित आहे विजय भरघोस मतांना निश्चित आहे त्याबद्दल शंका नाही कोणाच्या मनात फक्त टीका टिप्पणी करून विजय होत नाही आता तुम्ही काल आला आणि लगेच असा मी विजय होत नाही त्याला लोकांची कामच करावं लागते व काहीतरी बोलून विकास नाही विकास नाही मी आज एवढं चाललंय कशावर तीस वर्ष निवडून का दिला असं लोकांनी विकासासाठी दिलं ना विकास आहेच ना पाणी पाण्यावर तुम्ही म्हणताय पाण्यावर राजकारण केलंय कारखान्यावर राजकारण केलंय पाणीच नसतं तर परिस्थिती काय गावात जर पाणीच नसतं तर तुम्ही काय करणार रस्ते करून करणार होता काय कपडे वाळवणार होता रस्त्यावर नाहीच ना परिस्थिती तुम्ही जर पाणी आलं तर सगळ्या गोष्टी आल्या ना सगळं तुमचं शिक्षण पूर्ण होईल तुमच्या घरात प्रगती होईल प्रपंच होईल घर बांधतात काही चारचाकी जागी जाल काही होईल ना त्यामुळे सगळी खुटा शोषण देते काही नाही विजय हा शंभर टक्के आमचा आहे त्यामुळं आता अभिजित पाटील यांचे पण हवं आहे तुतारेचे तेव्हा मेनताई साठे असतील आणि रणजित भाई आणि सोळा आमदार जे आहेत उमेदवार नवनिर्वाचित हे आपली ताकदपणाला लावले ते आटी तटीची तडत लढत असं वाटत नाही का तुम्हाला नाही अटी लढत कामच नाही अभिजित पाटलांनी एकशे चौतीस गावात कुठं काही एक रुपयाचं काम केलं ती पण सांगावं ना आम्ही तीस वर्षात काय काम केलं हे आम्ही आता आम्ही आता सांगायला त्यांनी यादी द्यावं की तीस वर्ष तुम्ही आता उमेदवार आहे तुम्ही तुम्ही विकास नाही विकास नाही तुम्ही विकास काय केला एकशे एक चौतीस गावात तुम्ही कुठलं काम केलं हे सांगाव ना सभेत ती काय करू घेतो आता त्यांनी जर म्हणले की होतो कापसेवाड्यामध्ये धपका दिला म्हणजे साडेतीन हजार रुपयाचा उसाला दर दिला त्यामुळे पण काय शेतकरी लोक तिकडे गेले आणि उसाला दर मिटला त्याचा पण शेतकऱ्याला फायदा झाला दर दर हा जे कारखान्यात जेजी शेवटी आहे परवडल ती दरणा तेवढा उज देणारच आहे तुमचं बिल तुम्हाला दोन महिन्यात शेतकरी येऊन येऊन तुम्ही बिल देता कारखान्यावर शेतकऱ्याला यावं लागतं दोन दोन महिने चक्क माराव लागते तेव्हा बिल मिळते आज आमच्या गावात किंवा आपल्या माडा तालुक्यात ज्या ज्या शेतकऱ्याचा माडा कारखान्यात उज गेला एकही शेतकरी कारखान्यावर येत नाही त्याचं बिल दहा बारा दहाव्या अकराव्या दिवशी मनाने खात्यात जमा होते त्यामुळे का बिलाबाबद्दल त्यांनी बोलूच नाही निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार रणजित भाई शिंदे हे mm. कमीत कमी पन्नास हजाराच्या मताने निर्णय निघून येणार mm. आणि ओंकरेश्वर महाराजांच्या मंदिरात आम्ही नतमस्तक झालो आहे mm. की सगळ्यात मतदारांच्या मनातल्या भावना अशा लोक mm. की mm. आपण संत सौतामाळी महाराज म्हणतो mm. त्या देवस्थानाच्या क्षेत्रात देऊन mm. खासदार आणि काही व्यक्तींनी mm. आदरणीय दादांवरून भाईवर लायकी काढली त्या mm. लायकीची उत्तर आम्ही येईल त्या तेवीस तारखेला मताधिक्य देणार हा आम्ही निर्धार केला तुमचे नेते शिवाजी सावंत होते त्यांच्याकडे सपोर्ट आला सरांचा आमच्या पाठीशी आशीर्वाद हो आहे आणि सरांनी रणजित भाईंना दादांना साथ दिल्यामुळे अधिक प्रचंड अशा ताकदीने रणजित निवडून येणार का तुम्ही त्यांचे कार्यकर्ताय म्हणून असं पण नाही त्यांचा कार्यकर्ते म्हणून नाही सरांनीच घेतलेला हा निर्णय की मला तालुक्याच्या विकासासाठी कुठेतरी दोघांनी एकत्र राहिलं पाहिजे हा तालुक्याच्या विकासासाठी घेतलेला सरांना हा निर्णय ठिकाणी आम्ही देवाला सकाळी घालण्यासाठी आलो रणजित कमीत कमी पन्नास च्या लेंडन जोडून यायचे आमच्या अपेक्षा सकाळी किती वाजता आला तुम्ही आम्ही सकाळी आठ साडे एक नऊ वाजता किती जण आहे सर्व आम्ही पंधरा जण आहे पुढं तुमचं काय पुढं प्रचाराचं काय नियोजन आहे प्रचार आम्ही घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करणार आहे मग रात्रांचा दिवसाची रात्र रात्री दिवस आम्ही करणार आहे मंडळी मित्रमंडळी ह्यांना सगळ्या आम्ही आमचा नेता आम्ही निवडून आणणार त्यासाठी पराकाष्ठा एवढं माझं नाव बाळासाहेब जगताप आहेरगाव आम्ही शिंदे शिंदेही चांगल्या मतांनी निवडून येण्यासाठी आम्ही आज मंदिरात येऊन मंदिरात देवाला साखर घातलेला आहे तुमची इच्छा कामना पूर्ण होत बाबाला ने नेता निवडून म्हणून नाही नाही आता कसं आहे गबनदाराच्या कुटुंबासाठी आणि गावातील सर्व गटतट विसरून जर पंचवार्षिकला यांच्यासाठी शिंदे कुटुंबियासाठी गटतट विसरून दोन्ही पार्ट्या एका ठिकाणी येऊन आणि आम्ही असा प्रोग्राम करत असतो तेच आज केलं ओंकारेश्वर नाताच्या मंदिरात येऊन तिथे एक साकडं घातलं की बाबा दर पंचवार्षिकला जे आम्ही मतदान करतो त्याच पद्धतीनं सर्वांनी ह्यावेळेस मतदान करायचं मागच्या पंचवीसला दादा होते ह्यावेळी करायचे हो त्यावेळेस दादा होते आम्ही शनी शिंगणापूरला अशीच ही सगळी मंडळी गेलो दोन्ही गटाची मंडळी आहे एक गेलानी काम करते आता दादा नसले तर त्यांचं त्यांना आजारीपणामुळे हे झालेलं आहे आता बाहे आहेत दादांचं पण सहा आमदार आले आणि दादावरती सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक वीस वर्षात दादाने नाही नाही बह्यान ठेवा हे आता पहिल्यांदा आमदार व्हायला लागले दादा त्यांना सांगणारच आहेत कशी काम करायची त्यांचा मुलगा आहे म्हणलं की एक नंबर काम करणारच आहे आणि आता करत बी आहे आज घुस घातला की दहाव्या दिवशी लगेच मोबाईलला टिंग टिंग म्हणून मेसेज येते बिलाचा दहाव्या दिवशी माहित नसते संध्याकाळी सात वाजता आम्ही बघितलं तर पैसे जमा ह्याच्यापेक्षा विकास दुसरा काय कुठला नाही महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा